नमस्कार, धन्यवाद ओमप्रकाशजी आंगणे. आपण पाहतोय शिवसेना शाखा अणाव पुरस्कृत दशावतार योद्धा आणि ओवळाई पालववाडी अणाव आयोजित दोन हजार पंचवीसची दशकृषी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस, अर्थातच वैभव चषक अणाव दोन हजार पंचवीस, एक नेत्रदीपक दर्जेदार स्पर्धा, मेगा फायनल the महाअंतिम मुकाबला. एका बाजूला ओवळाई पालववाडी नाणेफेक जिंकत स्वीकारतोय फलंदाजी, तर दशावतार योद्धा निमंत्रण क्षेत्ररक्षणाचं. चला विनंती ओवळाई पालववाडी आपण फलंदाज मैदानात पाठवा. महाअंतिम मुकाबल्यामध्ये दोन मातब्बर तुल्यबळ संघांची ग्रंथिका वैभव चषक अणाव दोन हजार पंचवीसचं औचित्य साधत विजेता आणि उपविजेता संघ ठरवणारी ही लढत, पंधरा हजार पंचवीस व अकरा हजार पंचवीस हा फरक सांगणारी ही लढत. एका बाजूला ओवळाई पालववाडी अणाव विरुद्ध दशावतार योद्धा अणाव हे दोन संघ.
अडे अडे बघ्या अनिकेत
स्ट्रायकिंग एंडवर प्रवीण दळवी, नॉन स्ट्रायकिंग एंडवर Shekhar Parab हे दोन सलामीवीर ओवळाई पालववाडी क्रिकेट संघाचं प्रतिनिधित्व करताना. गोलंदाजी मार्कवर स्वप्नील असोलकर. सामना सुरुवातीचा इशारा पंच सुजय आणि अनिल पालांडे यांचा.
असा काय
मेगा फायनलचा पहिला चेंडू यावेळी पुल केलाय, हुक. पहिली धाव पहिल्या चेंडूवर प्रवीण दळवी स्वतःचं आणि संघाचं खातं खोलत.
सांग फक्त गाणी लावताना. होय, या करू काय म्हणा.
पहिल्या पहिल्या चेंडूवर एकेरी धाव घेत श्री गणेशा केलाय मेगा फायनल मधील पहिल्या चेंडूवर. दुसऱ्या चेंडूवर शॉर्ट ऑन पुलचा फटका, कनेक्शन प्रॉपर, हवाई सफर, हा सुंदर वैभव चषक षटकार. डीजे देखणी झाली आहे. महांती मुकाबल्यामध्ये तो दमखम दाखवताना प्रवीण दळवी स्ट्रायकिंग एंडवर सलामीवीराची भूमिका. पहिल्या दोन चेंडूंवर सात धावा खर्ची घालत दर्जेदाररित्या साकारताना पाहायला मिळत आहेत. यावेळी देखील आहे पट्ट्यात, त्याला घेतलाय लपेट्यात. बॅक टू बॅक दुसरा षटकार. ये हवाई फायर है, गेंद मैदान के बाहर, सिक्सर. डीजे करणे सांघिक धावफलक तेरा बिनबाद. प्रथम फलंदाजी करताना ओवळाई पालववाडी क्रिकेट संघ नाणेफेक जिंकल्यानंतर संध्याकाळच्या महांतिम मुकाबल्यामध्ये प्रथम फलंदाजी घ्यायची, मनसोक्त फलंदाजी करायची आणि समोरच्या संघाला मोठं तगडं आव्हान द्यायचं. आणखी एक आखूड टप्प्याचा चेंडू, यावेळी हुकचा फटका प्रवीण दळवीच्या बॅटमधून एकेरी धावेचं शिक्कामोर्तब. अर्थात चार चेंडूंमध्ये दोन आकर्षक नेत्रदीपक षटकार आणि या षटकाराने सांघिक धावफलक पोहोचवला जातोय तो चौदा धावा बिनबाद. सुंदर देखणी सुरुवात या सामन्याची. पहिल्या षटकापासून आतषबाजी. यावेळी in to the block hole पद्धत चेंडू, बॅटची एज घेत चेंडू घोषांकित एकेरी धावेसाठी. बाईचा इशारा आलाय का पंचांचा? अर्थातच हा चेंडू जमिनीवर आदळला होता. पाचवा चेंडू ब्लॉक होल मध्ये दर्जेदार गोलंदाजी, चौदा धावांवर स्थिरावलेली फलंदाजी. यावेळी आडव्या बॅटने टोलावलाय चेंडू, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, सुंदर क्षेत्ररक्षण, फक्त एक धाव. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त करत सांघिक धावफलक सोळा धावा बिनबाद. ही सावध सुरुवात, विस्फोटक सुरुवात, आक्रमक सुरुवात ओवळाई पालववाडी. डीजे दुसऱ्या षटकात स्वतः आयकॉन गोलंदाज गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतील मयुरेश जाधव. महत्वपूर्ण षटक आणि या महत्वपूर्ण षटकामध्ये प्रवीण दळवीची बॅट तळपणारी यावेळी शांत ठेवावी लागेल.
खाली राहिलेला चेंडू, बॉटम हँडचा वापर, नॉन स्ट्रायकिंग यांच्या दिशेने मिड विकेटचं डायरेक्ट हिट करण्याची संधी. यावेळी देखील सुरेख बॅकअप पाहायला मिळत आहे. प्रवीण दळवी आक्रमक विस्फोटक फलंदाजी, मात्र यावेळी एक रिस्क घेतली होती धाव घेण्याची. चोरट्या स्वरूपात धाव घेताना यावेळी अंगलटी काहीशा अंशी आला होता. मात्र एक वाक्प्रचार निश्चित आठवेल या रनआउटच्या संधीवर, मौत को छूके टक से वापस आना. जर डायरेक्ट हिट झाली असती तर मात्र यावेळी अनहोनी को होनी कर दे ही कहावत आठवणीला आली असती. सात चेंडूंचा खेळ समाप्त. सांघिक धावफलक सतरा धावा धावफलकावर पाहायला मिळतील. यावेळी flick of the wrist Shekhar परबच्या बॅटमधून निघालाय. डीप स्क्वेअर लेगच्या क्षेत्रात क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव घोषांकित क्षेत्रात मिळेल. शेखर स्वतःचं खातं खोलतोय, श्री गणेशा करतोय. धावफलक मात्र पोहोचवला जातोय अठरा धावांवर. मेगा फायनल महाअंतिम मुकाबला. संध्याकाळचं सत्र मात्र टिच्चून होणारी फलंदाजी आणि डावखुऱ्या विस्फोटक फलंदाजाची आक्रमक फलंदाजी. शेखर परबचा हा कव्हर ड्राईव्ह, क्षेत्ररक्षक तैनात. भरसक प्रयत्न, मेहनत खूप जोरदार केली आहे. पॉइंट क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे लागलाय.
तिसरा तिसऱ्या षटकात महत्वपूर्ण धावफलक पाहायला मिळतोय बत्तीस धावा. दोन गाड्यांच्या मोबदल्यात बत्तीस. अमर नॉन स्ट्रायकिंग एंडवर, सोनू राणे स्ट्रायकिंग एंडवर. ओवळाई पालववाडी क्रिकेट संघाला एका मोठ्या फटक्याची आवश्यकता. स्क्वेअर कट, नजाकत, क्रिकेटचं सौंदर्य. चेंडू चाललाय सीमा रेखा पार. आलाय वैभव चषक चौकार सोनू राणेच्या बॅटमधून. चौकाराने सांघिक धावफलक छत्तीस धावा. ओवळाई पालववाडी प्रथम फलंदाजी करताना नाणेफेक जिंकल्यानंतर दशावतार योद्धा अणाव त्यांच्या विरोधात दोन हात करताना the mega final महाअंतिम मुकाबला. शिवसेना शाखा अणाव पुरस्कृत दशावतार योद्धा आणि ओवळाई पालववाडी अणाव आयोजित वैभव चषक दशकृषी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस ची ही नेत्रदीपक स्पर्धा अंतिम क्षणी याचसाठी केला होता अट्टास की शेवटचा दिसही गोड व्हावा. फटका फसलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली तळ्यात मळ्यात, एक धाव तर निश्चित. दुसऱ्या धावेसाठी वळवली जातील का पावलं? दुसऱ्या धावेसाठीची ही थेट फेक नॉन स्ट्रायकिंग एंडच्या दिशेने. तिसऱ्या धावेसाठी वळवलेली पावलं आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला सोनू राणेचा विकेट. पहिल्या तीन षटकांचा पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त. अडतीस धावा शेवटच्या चेंडूवरच्या दोन धावांनी विकेटचं पतन म्हणजे तीन गाड्यांच्या मधल्यात अडतीस धावा. प्रथम फलंदाजी करताना ओवळाई पालववाडी क्रिकेट संघ जमवतोय एकोणचाळीस धावांचा पाठलाग. दशावतार योद्धा कशा रीतीने करेल कंपल्सरी चेस या माध्यमातून? कोण ठरेल महाअंतिम विजेता, तर कोणाला समाधान मानावं लागेल उपविजेते पदावर? ऐकूयात आवाज ओमप्रकाश आंगणे. तोपर्यंत संपूर्ण स्पर्धेतून मी विवेक परब घेतोय सगळ्या आयोजकांचे आभार मानत रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा, जय मालवणी.
नक्कीच रंगवताना दिसतली. ओवळाई पालववाडी संघाक विनंती असतली लवकरात लवकर आपला क्षेत्ररक्षण सजवा. सलामीची जोडी दशावतार योद्धा संघाकडनं मैदानात विक्रम शिरोडकर आणि मयूर जाधव, आयकॉन खेळाडू मयूर जाधव.
भैया रे लिंबू हा जाम हा.
चला पळवा पळवा.
पंचांका विनंती असतली सामने लवकरात लवकर चालू करा.
बॅड लाईटचा अपील नाही म्हणून सांगा.
मालवणीत एक म्हण असा, दिस गेलो रेटा रेटीत आणि चांदण्यात कापूस काती. असो जर टाइमपास केला तर तुमका सामनो हो रात्रीच्या चांदण्यात खेळाचो लागतलो. चंद्राच्या साथीन आणि चांदण्यांच्या प्रकाशान हो सामनो तुमका खेळाचो लागात, त्याच्यामुळे लवकरात लवकर सामनो चालू करा. स्ट्रायकरच्या दिशेने मयूर जाधव तर नॉन स्ट्रायकरच्या दिशेने विक्रम शिरोडकर.
अंधारात खेळायचा लागला तर तुमचो अंदाज तुमचे फटके.
आणि अंधारात जर खेळाचा लागला तर तुमचो अंदाज आणि तुमचे फटके. गोलंदाजी मार्कवर पहिला वहिला षटक हाताळण्यासाठी सोनू राणे. सकाळच्या सामन्यापासून आग खाऊन इंगळे रोखणारी कामगिरी करणारे दोन्ही फलंदाज मैदानात. एक गोलंदाजीसाठी असणारे सोनू राणे तर स्ट्रायकरच्या दिशेने असणारे दशावतार योद्धा संघाचो आयकॉन खेळाडू मयूर जाधव. दोन्ही मोठे खेळाडू समोरासमोर भिडताना या साम फायनलच्या सामन्यात एक मोठो फटको लॉंगॉन क्षेत्रात सुंदर असा क्षेत्ररक्षण शेखर परबचा आणि मिळालेली एक धाव. मयूरने आपला आणि संघाचा खाता खोलला एका धावेनिशी.
कोणाचा फोन फोन वाजतोय, कोण नाही ना हो तुम्ही
परत एकदा सोनू राणे स्ट्रायकरच्या दिशेने विक्रम.
आणि हो अवांतर चेंडू बघता भजी मागता वडे, समुद्रात मासो आणि तडीक मॉल असा ज्याचा वर्णन मालवणीत केला जातात तोच अवांतर चेंडू. एक अतिरिक्त धाव, सांघिक धावसंख्या दोन धावा. विक्रम, विक्रमला या सामन्यात विक्रम करूचो लागत. मोठी फटकेबाजी अपेक्षित असतली, मोठी फटकेबाजी करणं अपेक्षित असतला. तोच विक्रम थोडस निराश करून बॅटकट घेऊन गेलेलो चेंडू झेलबादच्या स्वरूपात विक्रम झालो शिकार आणि परातलो तंबूच्या दिशेनं. मालवणी संघाचा जर झालाच तर विक्रम करू गेलो नरकासूर आणि तयार झालो संकासूर. विक्रमची जागा घेऊसाठी नवीन बॅटर मैदानात पावला टाकता गुरुदास अंगणे. गुरुदास आणि मयूर सध्या सिंधुदुर्गातली सगळी मैदानं सोडून ज्यांनी गोव्याची मैदानं गाजवली तेच दोन खेळाडू खास या स्पर्धेदरम्यान गोव्यावरनं मागवलेले हे दोन खेळाडू, दशावतार योद्धा संघाचे हे दोन राजा खास गोव्यावरनं मागवलेत तेच दोन खेळाडू समोरासमोर एका फायनलच्या सामन्यात मोठी फटकेबाजी करण्याच्या इराद्यान गोव्याची अनेक मैदानं ज्यांनी एक हाती गाजवली तेच सिंधुदुर्गातले हे नामांकित खेळाडू. कारण जो उडालो इल्या पावलाने गुरु मात्र परत माघारी परतलो. मयुरेशने दिलेले त्याका अनुभवाचे बोल, अनुभवाचे बोल आणि समुद्रा इतके खोल, कळले त्याका कळले नाही त्याच्या मनातच रवले, मनात मांडे आणि पदरात धोंडे. मोठी फटकेबाजी करण्याचा इरादो इरादो फसलो आणि झेलबादच्या स्वरूपात मात्र गुरु वैयक्तिक झिरो या धावसंख्येवर बाद झालो. आणि गुरुची जागा घेण्यासाठी नवीन बॅटर मैदानात पावला टाकता स्वप्नील आसोलकर.
तीन बॉल तीन.
तीन चेंडूची झाली सांगता, सांघिक धावसंख्या झाली दोन धावा. परत एकदा चौथा चेंडू प्रगतीपथावर आणि हो अवांतर चेंडू. जसजशी संध्याकाळ जातात तसे तसे पंचांचे इशारे थोडे थोडे उशिरा येऊ लागतात. अवांतर चेंडूचो इशारा येलो, एक अतिरिक्त धाव. परत एकदा कारंज उडालो, सुरक्षित क्षेत्रात कारंज पडलो. एक धाव गावतली. दशावतार योद्धा संघ आता मात्र संध्याकाळच्या क्षेत्रात थोडस थंडावलो. एखादो लंगार जर लागत तर या संघातल्या राजांका थोडीशी जाग येत. डीजे वाल्याक विनंती असतली षटकाची सांगता होताच एखादो लंगार पुकाराचो. दशावतारातले हे राजा जागे होऊचे आणि मोठी भूमिकेत आपली पावला मैदानात टाकूची.
परत एकदा सुंदर फटको, फक्त आणि फक्त एक धाव गावतली आणि एका धावेनिशी सांघिक धावसंख्या वधारली पाच धावा.
ओव्हर झाली ना?
पहिल्या षटकाची झाली सांगता. सांघिक सॉरी शेवटचा चेंडू बाकी असतो, दोन अवांतर चेंडू, शेवटचा चेंडू बाकी असतो सोनू राणेच्या गोलंदाजीतलो. आता मात्र सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू. पहिल्या षटकाची झाली सांगता. सांघिक धावसंख्या झाली पाच धावा. सहा चेंडूंचा खेळ झालो समाप्त. फक्त आणि फक्त पाच धावा. अजून बारा चेंडूंचा खेळ बाकी असतो आणि या बारा चेंडूत चौतीस धावांची गरज असतली. बारा चेंडू चौतीस धावा. मोठी फटकेबाजी अपेक्षित असतली दशावतार योद्धा संघाच्या खेळाडूंकडनं स्वप्नील आणि आयकॉन खेळाडू मयुरेश जाधव. मयूरकडे क्षमता असतली, ती क्षमता बॅटमध्ये उतरवची लागत. एक मोठं फटको, आता मात्र मयूर एक मोठ्या फटक्याक सुरुवात करताना सांघिक धावसंख्येत सहाने भर पडले. सांघिक धावसंख्या झाली अकरा धावा, एकाच डबल गेम. परत एकदा संदेश पावरकर गोलंदाजी मार्कवर आपल्या षटकातले दुसरो चेंडू घेऊन. आता मात्र एक सुंदर पटको पटको नेत्रदीपक पटको, तेवढा सुंदर क्षेत्ररक्षण लॉगॉन लॉग क्षेत्रात उदयचा पण थोडस गचाळ असो थ्रो, पंचांनी धावा डिक्लेअर करूची असत. तीन धावा. सांघिक धावसंख्येत तीन ने भर पडले. सांघिक धावसंख्या झाली चौदा धावा. किती बॉल? दोन चेंडूची झाली सांगता. तिसरो चेंडू प्रगती पथावर. दहा चेंडू आणि पंचवीस धावांची गरज. दहा चेंडू पंचवीस धावा. जोपर्यंत मयूरच्या बॅटमध्ये क्षमता असा, मयूरकडे स्ट्राईक असतो तोपर्यंत दशावतार योद्धा संघाक या सामन्याचा पूर्णपणे विश्वास असतो आणि तो विश्वास सार्थकी ठरवताना मयूर जाधव ऑन फायर. षटकार, टायमिंग प्रॉपर, ताकदीचो वापर, चेंडून केली हवाई सफर. इलो हा वैभव चषक दोन हजार पंचवीस हो षटकार. मयूरच्या बॅटमधला टांगे पलटी घोडे फरार असो षटकार. सांघिक धावसंख्येत सहाने भर पडली. सांघिक धावसंख्या झाली वीस धावा.
नऊ चेंडू एकोणीस धावांची गरज. चेंडू सँडीचे दोन खराब चेंडू आणि या दोन खराब चेंडूवर मारलेले दोन मोठे फटके. आता मात्र एक मोठं फटको मारण्याचो इरादो इरादो फसलो. संध्याकाळच्या सत्रात सुटलेलो घाम, उन्हाच्या दाहामुळे सुटलेलो घाम आणि त्याच्यामुळे निसातलेली बॅट अंपायर मात्र बार बार बचावलेलो असा.
रोजगार हमी काम कमी
परत एकदा
एकोणीस होय.
संदेश पावसकर, आठ चेंडू एकोणीस धावांची गरज. आणि हो अवांतर चेंडू, बघता भजी मागता वडे, मैदानकडे आणि चेंडूकडे एक अतिरिक्त धाव. या अतिरिक्त धावांची सांघिक धावसंख्या एकवीस धावा. अजून अठरा धावांची गरज असतली. आठ चेंडू अठरा धावा. आता मात्र सुंदर गोलंदाजी, वापसी करणारी गोलंदाजी सँडी पावसकर करणार. पहिले दोन खराब चेंडू, पण आताचे सुंदर असे दोन चेंडू. परत एकदा मयूर जाधव स्ट्रायकरच्या दिशेने सँडीच्या पुढच्या चेंडूचा सामना करण्यासाठी. आता मात्र एक मोठं फटको, डायरेक्ट चंद्रावर डायरेक्ट डोंगरावर असो फटको. सहा धावांसाठी इला मनात गेला दुकानात, आग खाऊन इंगळे ओकणारी कामगिरी मयूर जाधव ऑन फायर. सांघिक धावसंख्या सहा ने भर पडली. सांघिक धावसंख्या झाली सत्तावीस धावा.
तुझं काय म्हणणं? चेस होतले
बारा
ह्यो खाली राव. सात एक दोन डॉट गेलो.
सहा चेंडू आणि बारा धावांची गरज. शेवटचा षटक हाताळण्यासाठी Shekhar Parab. सहा चेंडू सतरा धावांची गरज, बारा धावांची गरज. सुंदर फटको, एक धाव, स्ट्राईक रोटेट केला गेला मयूरकडे स्ट्राईक. आता मात्र फटकेबाजी अपेक्षित असतली, दोन मोठे फटके अपेक्षित असतले मयूर जाधव कडना. मगाच्या षटकात तीन मोठे फटके, सँडीच्या पाठीर तीन पाठबरवे ज्या मयूरच्या बॅटमधला बघू गावले. शेखरचे पाच चेंडू आणि अकरा धावांची गरज.
काय आणलंय तुका?
धावत गेलो जाता यो.
आणि सुटलेला झेल आणि तिथं पूर्णपणे फायदो घेणारी
शुभलो काय मेले विकेट होतो चांगले तर
आणि हे दोन धावा, या दोन धावांशी सांघिक धावसंख्या वधारली
विकेट होतो.
तीस. आता मात्र मयूरला गावलेला जीवदान आणि तिथं पूर्णपणे फायदो घेण्याचा इरादो. मयूरला जीवदान देना म्हणजे स्वतःहून चुडीन आग घरात आणण्यासारखे असा मोठो फटको मारण्याचा इरादो.
दोनात आठ
तीन चेंडू आठ धावांची गरज. तीन चेंडू आठ, तीनात करूच्या हत आठ. बघूया मयूर फोडता काय बॉलरची पाठ. सुंदर गोलंदाजी, सुंदर गोलंदाजी, मयूरला जखडून ठेवणारी गोलंदाजी, मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवणारी गोलंदाजी, नामांकित खेळाडूंका पूर्ण विराम देणारी गोलंदाजी. Shekhar Parab सुंदर गोलंदाजी. शेवटचे दोन चेंडू, दोन चेंडूत आठ धावांची गरज. दोन चेंडूत आठ धावा.
वर घे शाळेत धावायचंच नाही.
शेवटचे चेंडू, एक चेंडू सहा धावा, एक चेंडू सहा धावा,
भाई जिंकला.
एकात करूचे सहा. आणि बनाचा या स्पर्धेच्या दरम्यान हिरो बघूया कोण ठरता या स्पर्धेतलो हिरो, शेखर की मयूर. एक षटकार जर मारलो तर मयूर ह्या पूर्ण स्पर्धेच्या दरम्यान हिरो ठरतलो. शेवटचे चेंडू, निर्णायक चेंडू, फायनलच्या दरम्यान रंगलेलो हे थरार
काय
आणि चुकलेलो चेंडू आणि हे विजयी झालेले संघ ओवळाई पालववाडी संघ. सुंदर गोलंदाजी Shekhar Parab. दोन्ही संघाच्या मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन असा. दोन आज निर्णायक सामन्यात मोठ्या स्पर्धेच्या दरम्यान विजयी झाले संघाचो संघ मालक. संघ मालक सुद्धा खुश असतो मुंबईच्या ठिकाणी.